नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर वासीयांना अवकाळी पावसाचा झटका, विजेच्या कडकडाटात आगमन. पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाचा मोठा फटका, शेतकऱ्यांचे नुकसान. पालघर जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली असून यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः वसई, विक्रमगड, जव्हार आणि डहाणू तालुक्यात जोरदार सरी बरसल्या. काढणीस आलेले भात, भाजीपाला आणि आंब्याची झाडं पावसामुळे प्रभावित झाली असून वीटभट्टी मच्छीमार लोकांचे खूप नुकसान झाले आहे. आंबा उत्पादकांना विशेष फटका बसला असून अनेक बागांमधील कैऱ्या गळून पडल्याची माहिती मिळाली आहे. शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. स्थानिक हवामान विभागाने आणखी 2 दिवस हलक्या फुलक्या सरींची शक्यता वर्तवली आहे. अवकाळी पावसामुळे वीजपुरवठा खंडित झाला आहे. बहुतेक ठिकाणी जोरदार वारा पावसामुळे झाडे कोसल्याची घटना समोर आली आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.